फोन गेले. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या तलाठी, त्याच्यानंतर तहसीलदार, आपल्या सगळे व्हिडिओ या सगळ्यांना एक अशा प्रकारच्या सूचना दिल्या, याच्यामध्ये कुणीही आर्थिक व्यवहाराचं जर केलं तर त्याच्यावर कायदेशीर इलाज केला जाईल. आणि त्यांनी उलट मिटिंग घेऊन मला साथ देण्याचा प्रयत्न केलाय. मनापासून त्यांचं मी आभार मानतो. या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अठ्ठावीस तारखेला जे अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये आमच्या महिलांसाठी एक चांगली योजना घोषित करून त्या योजनेचा खऱ्या अर्थाने शुभारंभ करावा यासाठी पहिल्यांदा मुरबाड मतदारसंघात आज आम्ही सुरुवात केलेली आहे. महिलांना येणाऱ्या त्यातल्या अडचणी, महिलांना काही त्रास होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मुरबाड मतदारसंघात आज बैठकांचं आयोजन केलं आणि त्यामध्ये त्यांना सुटसुटीतपणे माहिती देण्याचा जो कार्यक्रम होता तो आज पार पाडला. बऱ्याच वेळेला काय होतंय, एक तारखे अठ्ठावीस तारखेला योजना घोषित झाली आणि एक तारखेपासून तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडे लोकांचा, सेतूवाल्यांच्याकडे लाईन लागली आणि वाटेल तेवढे पैसे मागायला लागले आणि तो गैरसमज होऊ नये, लोकांना पैसे देण्याची गरज नाही, सुटसुटीतपणाने त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. आज पुन्हा दुसरा एक जी आर निघतो, त्याच्यामध्ये उत्पन्नाची अट ही सुद्धा रेशनिंग कार्ड पिवळा आणि केसरी या दोन कार्डांच्या वर त्याला लाभ त्या महिलेला दिला जाईल. साठ वर्षाची, पासष्ट वर्षाची मागणी सुद्धा मान्य केलेली आहे, त्याचा सुद्धा आज जी आर येईल. एक चांगल्या प्रकारची योजना ही मतदारसंघात राबवावी. राज्याच्या या योजनेचं खऱ्या अर्थाने मला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांचं मनापासून सगळ्या महिलांच्या वतीने मी अभिनंदन करतो. एक चांगली योजना देऊन महिलांना दिलासा दिला, महिलांना स्वतःच्या हक्काचा मानधन मिळेल, हे सगळ्यात महत्वाचं.